पुढारी, राजकारणी हे समाजसेवक असतातच असे नाही आणि असणे आवश्यकही नाही. विशेषतः भारतीय मानसिकता पाहून सहज म्हणता येईल. खाजगीत बोलताना मदन बापू गायकवाड यांनी आज स्वतःच राजकारण त्यांना कळू लागल्याचे म्हणत स्वतःची पाठ स्वतःच थोपटून घेतली. पण बापूंनी राजकारणी म्हणून मिरवून घेण्यापेक्षा समाजसेवक म्हणूनच राहावे तर आणि तरच त्यांना जनतेकडून मिळणारे प्रेम वृद्धिंगत होत राहील. ज्याप्रमाणे नामदार दादा भुसे, बंडू काका, निखिल पवार, रामदास बोरसे, सखाराम घोडके, गुलाब पगारे यांनी कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना स्वतःच स्वतःला सिद्ध केले आहे, त्याचप्रमाणे सुनील आबा गायकवाड, मदन बापू गायकवाड यांनीही स्वतःला सिद्ध केले. या सर्वांचा मार्ग सरळच होता किंवा आहे असे मानण्याइतपत कुणीही भाबडे राहिलेले नाहीत, हेही यांनी विसरू नये.
कलेक्टर पट्ट्यात जी घाण झाली त्या विरोधात तुम्ही जनतेला सोबत घेऊन जे आंदोलन केलं ते जर आधी केलं असतं तर हे आज जी अवस्था भयान झाली ती झाली नसती असं वाटत नाही का आपल्याला?
शंभर टक्के जनतेने बऱ्याच वेळेस तक्रारी केल्या, पण विरोधक म्हणतात आम्ही चांगले कामं करतो आणि हे आम्हाला विरोध करतात, पण चांगल्या कामाला आमचा कधीच विरोध राहत नाही, आज पण नाही आणि उद्या पण नाही. हा दृष्टिकोन ठेवून आम्ही याच्या अगोदर बऱ्याच वेळा प्रयत्न केला होता आंदोलन करण्याचा, पण अशा कारणास्तव नाही करू शकलो. आणि राहिला हा परवाचा आंदोलनाचा जो विषय आहे तो विषय जवळ पंचवीस तीस वर्षापासून पेंडिंग पडलेला विषय होता आणि लोक स्वतःहून रस्त्यावर उतरले आणि त्यांनी मला तिथे बोलवलं एक नगरसेवक म्हणून, आणि आम्ही त्या आंदोलनाला परवाच्या दिवशी सुरुवात केली.
विरोधक कोण?
पक्षांतर्गत विरोधक आहेतच,
हा ना, मग सांगा ना तुम्ही कोण व्यक्तिगत
हा एक पुऱ्या गावाला माहिती आहे कोण कोणाचे विरोधक आहे,
कोण? बंडू काका, अद्वय हिरे की दादा भुसे?
जे असतील ते गावाला माहिती आहे कोण कोणाचा विरोधक आहे.
नाही, तुम्ही नाव सांगाय मग फायदा काय? ओपन बोलायचं नाही तुम्हाला, तो स्पष्ट बोलायचं की नेमकं कोण. आता सत्ता कोणाची आहे आम्हाला माहिती आहे.
आमचं स्थानिक राजकारण, वार्डातलं राजकारण, रा वार्डातले विरोधक. तुम्ही ज्या नेत्यांचे नाव घेते ते फार मोठे नेते आहेत, मी त्यांचं नाव नाही घेऊ शकत, मी एक छोटा कार्यकर्ता आहे.
आमदार नाही, तुम्ही आयुक्तांच्या विरोधात बोलतात,
हो
अधिकाऱ्यांच्या विरोधात बोलतात, पण मेन सूत्रधार इथं येणारे सर्व अधिकारी आणणारे कोण आहेत?
हो बोलतो.
नामदार.
हो,
त्यांना याचा जाब का विचारला जात नाही? तुम्ही काय कोणताच नेता विचारत नाही, काय कारण आहे?
युती धर्म आहे
मग युती धर्म हे हा परवा युती धर्म नव्हता का मग?
हे स्थानिक राजकारण, हे आमचं गल्लीतलं राजकारण, हे वार्डातलं राजकारण.
नाही नाही, आपल्या गल्लीत सुद्धा आयुक्तांना कोणी आणलंय?
आणला असेल ज्यांनी ज्यांनी आणलं असेल ते परमेश्वरालाच माहिती.
तहसीलदारांना कोणी आणलंय? नाही ना, तुम्हाला सर्व माहिती आहे, तुम्ही बोलत का नाही या विरोधात?
त्याचं बोलण्यासारखं तिथे काहीच नाही ना पाय साहेब. तो खूप मोठा विषय नव्हता.
कोणता?
ह्या विषयावर बोलण्यासारखा खूप मोठा विषय मला नाही वाटत. मी कोणाविषयी बोलत नाही.
आता नाही नाही
मी आणि माझा वार्ड, मला इतर नेत्यांशी कुठल्या अधिकाऱ्यांशी मला कोणाशी काही घेणं देणं नसतं. माझं वार्ड, माझा प्रभाग म्हणजे माझं घर असं समजून माझं काम चालू असतं.
आयुक्तांच्या विरोधात तुमची इथे इथं तक्रार आहे, वरती काही तक्रारी केल्या का तुम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत?
अजूनपर्यंत तर काही केले नाही, पण हे परवाचं जे आंदोलन झालं या आंदोलनामध्ये त्यांनी ह्या ह्याच्यात जर आम्हाला काही सहकार्य नाही केलं तर शंभर टक्के आयुक्तांचे इतर जे काही अधिकारी असतील यांच्या तक्रारी आम्ही स्वतः जाऊन करणार आहेत.
हां, काही लोकांचं म्हणणं असं आहे की जाणीवपूर्वक विरोधक म्हणजे तुमचे विरोधक जे आहेत, कागदोपत्री म्हणा किंवा युतीदार म्हणा, काही जे असेल ते, त्यांनी आता कामाला म्हणजे ऊत आलाय त्यांच्यावाला, आणि तुम्ही इतके वर्ष शांत बसले पण आता ते काम करायला लागले, फक्त विरोधासाठी विरोध हा सर्व प्रकार चालू आहे. यावर तुमचं काय म्हणणं?
बघा, ते आज उच्च पदावर आहेत, महाराष्ट्राचं राजकारण करतात, भरघोस पद्धतीने त्यांना निधी मिळतो. आपण एका गावाचे, छोट्या गावाचे एक नगरसेवक आहात. त्या पद्धतीने आमचे जे कामं असतात आम्ही ते कामं करतो आणि जे कामं आम्ही करतो ते जनता उघड्या डोळ्याने बघते. जनतेला विकास हा महत्त्वाचा विषय आहे. सुख दुःख हा एक विषय असतो. काय इतर ठिकाणी अनेक प्रॉब्लेम असतात जनतेच्या, अहोरात्र आम्ही जनतेसाठी झडत असतो. त्याच्यामुळं किती विकास झाला आणि किती कामं झाले याला काही फारसं महत्त्व जनता देत नाही,
जनता देत नाही असं.
जनता नाही देत.
चला ठीक आहे, शेवटचा प्रश्न आता. आता तुम्ही जो आंदोलन केलं याला काही मुदत दिली की अमुक दिवसात एवढं व्हायला पाहिजे, ते होईल असं वाटतं तुम्हाला?
आंदोलनाची मुदत आम्ही आठ ते दहा दिवसाची मुदत दिलेली आहे.
हो.
काल मला नगररचना विभागाच्या अधिकाऱ्यांनी ओढाओढीची उत्तरं दिली आहेत. तर आम्ही आज आयुक्त साहेबांची भेट घेणार आहे. पुन्हा हा विषय चर्चा, या विषयाची चर्चा त्यांच्याशी आम्ही पुन्हा करणार आहोत. त्यांनी काही मार्ग काढला नाही दहा दिवसात तर यांची तक्रार माननीय मंत्री महोदयांकडे आम्ही वरती करणार.
मंत्री म्हणजे
आमच्या पक्षाचे भारतीय जनता पार्टीचे जे आमचे मंत्री महोदय आहेत, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, माननीय गिरीश महाजन साहेब आहेत, माननीय आमचे बावनकुळे साहेब आहेत
ओके.
आणि राष्ट्राचे नववर्षित जे अध्यक्ष झालेले आहेत चव्हाण साहेब, अगोदर तर आम्ही त्यांची भेट भेट घेऊन आणि हे मालेगावची जी काही व्यथा जी काही चाललेली आहे हे सगळं आम्ही त्यांच्यासमोर मांडणार आहोत.